मनोज जरांगे पाटलांच्या खांद्यावरची बंदूक. मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं आणि त्यांच्या खांद्यावरची अदृश्य बंदूक चर्चेत आली. याला कारण होतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं वक्तव्य. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल बोलताना फडणवीसांनी काही राजकीय पक्ष जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकीय फायदा करून घेण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप केला होता. तेव्हा त्यांचा रोख उद्धव ठाकरेंकडेही असल्याची चर्चा झाली होती. आता ही चर्चा झाली याचं कारण होतं ठाकरेंना मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा होऊ शकणारा राजकीय फायदा. हा फायदा कसा होऊ शकतो याबद्दलचा विस्तृत व्हिडिओ बोलभिडूनं केला आहे, पण थोडक्यात सांगायचं तर दुरावलेली मराठा वोट बँक पुन्हा मिळवणं, पक्षाला रिवायवल देणं आणि शिंदे फडणवीसांना टॅकल करणं या पातळ्यांवर ठाकरेंना राजकीय फायदा झाला असता. पण त्या पलीकडेही जरांगेंच्या आंदोलनामुळे ठाकरेंना फुलटॉस मिळाल्याच्या चर्चा होत आहेत. या चर्चा नेमक्या कशामुळे होत आहेत, या फुलटॉसवर ठाकरे सिक्सर मारणार की फुलटॉस हुकणार, समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता फुलटॉस कसा मिळाला आहे हे बघण्याआधी ठाकरे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून बॅकफुटला कसे गेले होते हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची चर्चा सुरू झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोघांनीही आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, पण उद्धव ठाकरेंना ते टिकवता आलं नाही असा आरोप केला. ज्याला संदर्भ होता महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुप्रीम कोर्टात न टिकलेल्या मराठा आरक्षणाचा. साहजिकच फडणवीस आणि शिंदेंना मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून कॉर्नर करताना Uddhav Thackeray गट आपल्या सरकारच्या काळात कोर्टात न टिकलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अडचणीत येत होता. सोबतच दैनिक सामनामधून मराठा समाजाच्या मूकमोर्चांबद्दल काढण्यात आलेल्या मूकमोर्चा या व्यंगचित्रावरूनही ठाकरे गट वारंवार अडचणीत सापडत होता. त्यात एकनाथ शिंदेंनी मागच्या वर्षी यशस्वीपणे हाताळलेलं मराठा समाजाचं आंदोलन, नेतृत्व म्हणून शिंदेंचं मराठा फ्रंटवर पुढे येणं, यामुळे ठाकरेंकडून मराठा वोट बँक निसटल्याची चर्चा होती. साहजिकच मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा चर्चेत येणं महायुतीला डॅमेज करणारं ठरणार असलं तरी त्यातून ठाकरेंना थेट फायदा होण्याची संधी कमीच होती. मग अशा परिस्थितीत जरांगेंच्या आंदोलनामुळे ठाकरेंना फुलटॉस कसा मिळाला, तर याचं पहिलं कारण ठरलं आंदोलनाचं ठिकाण, राजधानी मुंबई. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यातही मुंबई महापालिका पुन्हा एकदा जिंकणं हे ठाकरेंच्या रिवायवलसाठी प्रचंड आवश्यक आहे. मागच्या काही दिवसात उफाळून आलेला मराठी हिंदी वाद, त्यानंतर कबुतरांवरून सुरू झालेला वाद, यामुळं मराठी मतदारांमध्ये पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड चर्चेत आला होता. या वातावरणात मराठी माणूस एकवटल्याचा फायदा मुंबईत उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता सर्वाधिक होती. अशातच याच मुंबईत मराठा बांधव आरक्षणाच्या मुद्द्यावरून एकत्र आले. आंदोलनाच्या पहिल्याच रात्री झालेली मराठा बांधवांची गैरसोय, सरकारनं जाणून बुजून अडचणीत टाकल्याचे आरोप, ही सगळी परिस्थिती बघता मराठा समाजामध्ये सरकार विरोधातलं जनमत तयार व्हायला सुरुवात झाली. सोबतच वाहतूक कोंडीत अडकलेल्या मुंबईकरांमध्येही प्रशासनाबद्दल नाराजी पसरली होती. त्यामुळेच मुंबईच्या मैदानात मराठी प्लस मराठा ही बेरीज साधण्याची आणि त्याचा इम्पॅक्ट राज्यभर पोहोचवण्याची संधी ठाकरेंच्या शिवसेनेला या आंदोलनामुळे मिळाली. ठाकरेंना फुलटॉस मिळाला याचं दुसरं कारण ठरलं शिंदेंचं बॅकफुटला जाणं. मुंबई बाहेर मराठवाड्यात शिवसेना रुजली, वाढली. नामांतर चळवळ, बाळासाहेबांनी पेरलेलं हिंदुत्व यानंतर विस्थापित मराठा शिवसेनेशी जोडला गेला. ही सेनेची हक्काची वोट बँक समजली जात होती. पण शिंदेंच्या बंडानंतर ही वोट बँक ठाकरेंच्या हातून निसटल्याची चर्चा सुरू झाली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातून महायुतीला फक्त एकच जागा जिंकता आली, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. इकडे शिंदेंच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे जिंकले, कारण शिंदेंच्या माध्यमातून मराठा मतदार भुमरेंच्या पाठीमागे उभा राहिले. लोकसभेनंतर शिंदेंनी मराठा लीडर म्हणून पुढे येणं सुरू ठेवलं. त्यात ठाकरेंकडे काँग्रेसची दलित आणि मुस्लिम वोट बँक आली असली तरी शिंदेंच्या वाढत्या प्रभावामुळे हिंदुत्वाची वोट बँक काही प्रमाणात ठाकरेंपासून दुरावली, ज्यात मराठा समाजाचाही मोठ्या प्रमाणावर समावेश होता. या सगळ्याचा फायदा अर्थातच शिंदेंना होत होता. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलनाची हाक दिल्यानंतर सुद्धा शिंदे आता फ्रंटवर येतील असं बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात फासे शिंदेंना हवे तसे पडले नाहीत. मनोज जरांगे पाटील मुंबईत धडकले तरी सरकारकडून त्यांच्याशी लगेचच चर्चा झाली नाही. फडणवीस चर्चांसाठी शिंदेंना पुढे करतील असंही बोललं गेलं, पण ते सुद्धा घडलं नाही. उलट एकनाथ शिंदे रविवारी दरेगावला पोहोचले. अशातच राज ठाकरेंना पत्रकारांनी मराठा आरक्षणाबद्दल प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी शिंदेंना विचारा आंदोलक परत का आले असं म्हणत शिंदेंना टार्गेट केलं. त्यानंतर शिंदेंनी आरक्षण दिलं होतं, वाशीमध्ये GR दिला होता, तरी मराठ्यांना पुन्हा आंदोलन करण्याची गरज का पडली असा प्रश्न विचारला जाऊ लागला, ज्यामुळे शिंदे डॅमेज व्हायला सुरुवात झाली. दुसऱ्या बाजूला फडणवीसांनी देखील आपल्या पातळीवर स्ट्रॅटेजी आखण्याची सुरुवात केली. भाजपमधले ज्येष्ठ नेतेही फडणवीसांच्या सोबतीनं उभे राहिले. त्यामुळे मराठा फ्रंटवर शिंदे पुढे येतील या चर्चा मागे पडल्या आणि शिंदे बॅकफुटला गेले. साहजिकच फ्रंटफुटला येण्यासाठी फुलटॉस मिळाला तो उद्धव ठाकरेंना. ठाकरेंना फुलटॉस मिळाला याचं तिसरं कारण ठरलं विरोधी पक्ष म्हणून असलेली संधी. आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झाल्यानंतर शरद पवार गटाच्या नेत्यांनी जरांगे पाटलांची उपोषणस्थळी जाऊन भेट घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर रविवारी स्वतः सुप्रिया सुळे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला गेल्या, पण त्यावेळी सुप्रिया सुळेंना मराठा आंदोलकांकडून घेराव घालण्यात आला. काही आंदोलकांकडून त्यांच्या गाडीवर पाण्याच्या बाटल्याही फेकण्यात आल्या. आंदोलकांनी शरद पवारांनी मराठ्यांचं वाटोळं केलं अशा घोषणा सुद्धा दिल्या. मनोज जरांगे पाटील यांचं आरक्षणाचं आंदोलन पुन्हा सुरू होण्याआधी शरद पवार गटानं मंडल यात्रा सुरू केली होती. त्यामुळे एका बाजूला मराठा आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आणि दुसऱ्या बाजूला मंडल यात्रा काढायची असं म्हणत शरद पवारांवर दुटप्पी भूमिका घेत असल्याची टीका झाली. जरांगे पवार कनेक्शनची याआधी अनेकदा झालेली चर्चा, त्यात मराठा बांधवांचा आंदोलनस्थळी दिसलेला रोष, यामुळे शरद पवार गटानं ॲक्टिव्ह भूमिका घेतली असली तरी ते सुद्धा बॅकफूटवर जाताना दिसून आले. दुसऱ्या बाजूला काँग्रेस सुद्धा म्हणावी अशी ॲक्टिव्ह नाही. त्यांच्या नेत्यांकडून रविवारी संध्याकाळपर्यंत तरी मनोज जरांगे पाटलांची आझाद मैदानावर भेट घेण्यात आली नव्हती. त्यामुळे काँग्रेसचे हात खिशातच असल्याची चर्चा सुरू झाली. अशावेळी महायुतीच्या सरकारविरोधात मोठं आंदोलन उभं राहिलेलं असताना, मराठा समाजाचा रोष वाढलेला असताना विरोधी पक्षांमधून फ्रंटला येणं ठाकरेंना सोपं असल्याचं बोललं जात आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाकरे या फुलटॉसला कसे सामोरे जात आहेत. तर ठाकरेंनी पहिला प्रयत्न केला आहे तो सिक्सर मारण्याचा. आझाद मैदानावर जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यावर ओमराजे निंबाळकर, कैलास पाटील, प्रवीण स्वामी, अंबादास दानवे, नागेश पाटील आष्टीकर, संजय जाधव या नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. सोबतच अंबादास दानवे यांनी Uddhav Thackeray आणि मनोज जरांगे पाटील यांचं फोनवर बोलणंही करून दिलं. थोडक्यात राज्यातल्या शीर्ष नेत्यांपैकी जरांगेंशी थेट संवाद साधणाऱ्या नेत्यांपैकी ठाकरे पहिले ठरले. त्यानंतर त्यांनी शिवसैनिकांना मुंबईत आंदोलकांची सोय करण्याचे, त्यांना मदत करण्याचे आदेश दिले. त्यानुसार ठिकठिकाणचे शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांनी मराठा आंदोलकांची सोय सुद्धा केली. दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाच्या नेत्यांचं शिष्टमंडळ सुद्धा रविवारी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी गेलं. तेव्हा ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी आंदोलकांसाठी जेवण बनवण्यात स्वतः पुढाकार घेतला. थोडक्यात राहण्याची, जेवणाची व्यवस्था करणं, आंदोलनस्थळी नेत्यांनी भेटी देणं यातून ठाकरेंनी मराठा आंदोलकांचा सॉफ्ट कॉर्नर मिळवण्याची तयारी सुरू केल्याचं सध्या तरी दिसतंय. अर्थात आरक्षण टिकवलं नाही, मुका मोर्चा म्हणून हिणवलं या टीकांना उत्तर देण्यासाठी आणि आपली निसटलेली मराठा वोट बँक परत मिळवण्यासाठी ठाकरेंना जरांगेंमुळे फुलटॉस मिळाला आहे. आता आंदोलनस्थळी भेट देऊन वातावरण तयार करून ठाकरे यावर सिक्सर मारणार की पुन्हा आरोप प्रत्यारोपांच्या राजकारणात अडकून हा फुलटॉस मिस करणार, याकडेही सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंना खरंच फुलटॉस मिळाला आहे का? ते यावर सिक्सर मारू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.